नमस्कार. नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा आज तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं ते खूपच कौतुकास्पद होतं. खरं सांगायचं तर आज तुम्ही माझा उल्लेख बायको म्हणून केलात, म्हणजे तुम्हाला लग्न टिकवण्याची इच्छा आहे. पण मला प्रयत्न केले पाहिजेत आणि मी ते प्रयत्न करणार. इकडे काव्याची झोप मात्र साफ उडालेली असते. काव्या म्हणत असते, नाही, जीवा तर ताईच्या जवळ जात चाललाय आणि काही झालं तरीसुद्धा ताईच्या जवळ जात चाललेला जीवा मला चालणार नाही. जीवा फक्त आणि फक्त माझा आहे आणि माझाच राहणार. काही झालं तरीसुद्धा मी जीवाला माझंच करणार. ताई सॉरी, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, पण काही झालं तरी मी माझं प्रेम तुला नाही देऊ शकत. नाही नाही, मला आता शांत बसून चालणार नाही कोणत्याही परिस्थितीत. मला सर्व सत्य समोर आणावंच लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेवढ्यात मात्र पार्थ तिथे आलेला असतो आणि पार्थ काव्याला म्हणतो, काव्या काय झालंय? काव्या तुम्ही इथे एकट्याच का बसला आहात? प्लीज सांगाल का? तेव्हा काव्या म्हणते, पार्थ प्लीज, सारखं आपलं येता जाता पाठीकडे असं उभं राहत जाऊ नका हो, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, प्लीज प्लीज काव्या, अहो तुम्ही इथे एकट्या शांत बसल्या होतात म्हणून मी विचारलं, एवढा काही आकांडतांडव करायची गरज नाही. काव्या तुमच्याशी बोलायला येणं म्हणजे दगडावरती डोकं आपटण्यासारखं झालंय, कारण कितीही काही झालं ना तरी तुमच्या मनाला पाझरच फुटत नाही. एखादा माणूस आपल्यासाठी काही ना काहीतरी करतच असतो, पण तुम्हाला मात्र त्याचं अजिबात काहीच वाटत नाही. मला कमालच वाटते. मला खरंच तुमच्या या गोष्टीचं खूपच नवलच वाटतं. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, नवल वाटायची गरजच नाही. खरं सांगायचं तर मला तुमच्याच गोष्टी पटत नाही आहेत. तुम्ही काय वागताय तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या प्लीज बेडरूममध्ये चला, इथे तमाशा करायची काही एक गरज नाही. तेव्हा काव्या बोलते, काय बोललात? तमाशा मी करते? मी करते तमाशा? तुम्ही माझ्यावरती कसले आरोप करता हो? तमाशा मी नाही करत तर तमाशा तुम्ही करताय. तेव्हा पार्थ बोलतो, काव्या प्लीज शांत व्हा, उगाच सगळेजण जागे होतील आणि सगळ्यांना खूप त्रास होईल. काव्या आधीच आधीच खूप त्रास झालाय सगळ्यांना, जरा शांत झोपू दे. तेवढ्यात मात्र नंदिनी जीवाला इकडे म्हणते, अहो तुम्हाला असं नाही का वाटत की हा आपल्या काव्याचा आवाज आहे, काव्या मोठमोठ्याने भांडते असं नाही का वाटत? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, हो तिचाच तर आवाज आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नक्की काय झालंय देव जाणे, पण मला आधी तिला भेटून यायला पाहिजे. आणि तेव्हा लगेच जीवा आणि नंदिनी हॉलमध्ये आलेले असतात. काव्याचं ते उद्धट बोलणं नंदिनीच्या जिव्हारी लागतं आणि नंदिनी मोठ्याने ओरडते, प्लीज हे सर्व थांबव. काव्या काय चाललंय तुझं अगं, असं का वागतेस? काव्या तू तर सकाळी खूप छान वागत होतीस आणि आता खूपच विचित्र वागायला लागलीस. काव्या प्लीज स्वतःला थांबवशील का? तेव्हा काव्या म्हणते, ताई ताई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तू माझं ऐकून घेशील का? तेव्हा लगेच काव्याला नंदिनी बोलते, नक्कीच ऐकून घेईन, पण तू शांत राहशील तर, कारण काव्या तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला नाही पाहिजे. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई तू म्हणशील ते मी करेन, पण प्लीज माझं ऐकून घे. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या काय झालंय, काय ऐकायचं आहे तू मला सांग. तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई ताई माझं कोणावरती तरी प्रेम आहे. त्यावेळेला लगेच जीवा म्हणतो, नंदिनी चल, नंदिनी हा त्यांच्या आपसातला प्रश्न आहे, आपल्याला सोडवायची गरज नाही, आणि तसंही पार्थदादा आहे ना, तो बघेल त्याच्या बायकोला कसं हँडल करायचं ते. त्यांचं कोणावरती प्रेम होतं आणि कोणावरती नाही हा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे. तेवढ्या तिथे मालिनी, विक्रमादित्य सगळेजण आलेले असतात. मालिनी मोठ्याने बोलते, काव्या काय झालंय, एवढ्या मोठमोठ्याने का ओरडतेस? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, काही नाही, कुणीतरी मला समजून घ्या, मी कोणतीच गोष्ट मनापासून करते तर तुम्ही माझं ऐकूनच घेत नाही आहात. अरे मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय सांगायचं आहे काव्या? काव्या तुला का असं वाटतं की घरात धिंगाणा केला की सगळ्याच गोष्टी सॉल्व्ह होतात? तर काव्या तसं नाही, काही काही वेळा घरात धिंगाणा करण्यापेक्षाही जर का तू शांतपणे विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडचिड करते आणि ती बोलते, ताई शांत विचार आणि मी, ताई तुला तर माहिती आहे शांत विचार करणं मला जमत नाही, तरीसुद्धा तू असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या शांत तर विचार तुला करावाच लागणार, कारण काव्या तुझं वागणं खूपच विचित्र होत चाललंय आणि मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच पार्थ काव्याचा हात पकडतो आणि काव्याला तिथून घेऊन जात असतो. त्यावेळेला मात्र लगेच काव्या पार्थचा हात झिडकारते आणि पार्थवरती हात उचलायला जाते. तेव्हा नंदिनी काव्याचा हात धरते आणि काव्याला म्हणते, काव्या काय करतेस तू? काव्या तू असं कसं काय वागू शकतेस? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तुझं वागणं खूपच चुकीचं आहे असं नाही का वाटत?
त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. आता एक गोष्ट मला कळून चुकली ती म्हणजे काव्याचं काहीतरी असं आहे जे त्या आपल्यापासून लपवतायत. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, पार्थ, पार्थ मला समजून घ्या, मी जे काही लपवते ते मला सांगायचं आहे. त्यावेळेला जीवा मोठ्यानी बोलतो, तुला अक्कल आहे? तुझ्या नंदिनीताईची अवस्था बघितलीस? अगं निदान त्यांच्या त्यांच्या तब्येतीची काळजी कर ना. तेव्हा लगेच मालिनी बोलते, तिला जर का नंदिनीच्या तब्येतीची काळजी असती तर ती असं वागलीच नसती, पण तिला तर नंदिनीच्या तब्येतीची काळजीच नाही, तिला तर स्वतःच्या म्हणण्याप्रमाणेच वागायचं आहे, बरोबर ना काव्या? त्यावेळेला काव्या बोलते, काकू प्लीज असं नका ना बोलू. काकू मला मुद्दामून कोणतीच गोष्ट करायची नाही. आणि खरं सांगू का काकू, मला नंदिनीताईच्या तब्येतीची काळजी आहे, मी नाही बोलतच नाही, पण काकू माझासुद्धा काहीतरी विचार करा. तेव्हा लगेच मालिनी बोलते, काय आहे असं तुझं तू आमच्यापासून लपवतेस? सांग आम्हाला, आम्हालासुद्धा कळू दे, एकदा जर का आम्हाला समजलं तर बरं होईल. तेव्हा जीवा खूपच घाबरतो आणि जीवा म्हणतो, अगं आई काय बोलतेस तू, कळतंय का तुला? आई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर आई जरा विचार कर, मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आई खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीमुळे खूपच पश्चाताप व्हायला लागलाय. अगं आई या मुलीच्या बोलण्याला एवढं काय प्राधान्य देतेस, ही नेहमीच असं बोलत असते. त्यावेळेला नंदिनी जीवाला म्हणते, जीवा एक मिनिट, दुसऱ्याची बाजू ऐकून घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि जोपर्यंत ते ऐकून घेत नाही तोपर्यंत मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी जीवाला म्हणते, जीवा जरा तुम्ही शांत बसा, काव्या बोल, काय आहे नक्की तू माझ्यापासून लपवतेस? तेव्हा लगेच काव्या म्हणते, खरं सांगू का ताई, मला तुझ्यापासून काही लपवायचं नव्हतं, माझं कोणावरती तरी प्रेम होतं ताई, म्हणूनच मला हे लग्न करायचं नव्हतं आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा मोडायचं होतं. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, म्हणजे रम्या बोलली ते खरं, पण मी एकच गोष्ट सांगेन काव्या, तुझं त्या मुलावरती प्रेम होतं, आता आहे का? नाही ना, विषय संपला, आता तुला तुझं लग्न निभवायला लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या जीवाचं सत्य तिला सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.